कामशेतच्या आश्रमशाळेत जनजातीय मातृशक्तीचा जागर करत देशविरोधी शक्तिरूपातील रावणाचे दहन करून भव्य असा नवरात्रोत्सव संपन्न झाला. शालेय वेळापत्रकात कुठलाही व्यत्यय न आणता हा उत्सव संपन्न झाला. विजयादशमीच्या महाआरतीसाठी मातृशक्ती जागृती व गडकोट दक्षता समिती, महाराष्ट्र सरकार यांच्या सदस्या ॲडव्होकेट वर्षाताई डहाळे या उपस्थित होत्या. त्यांनी उपस्थितांना बहुमोल असे मार्गदर्शन केले.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
माता की, भारत माता की, हर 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 हर.
देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी ज्या गोष्टींचा अडसर ठरत आहे, त्यांची प्रतिकात्मक 10 तोंडे असलेला रावण आश्रमशाळेने बनवला होता. वृक्षतोड, प्रदूषण, बेशिस्त वाहतूक, अस्वच्छता, अस्पृश्यता, जातीभेद, विभक्त कुटुंब पद्धती, त्याचबरोबर विदेशी वस्तू, पाश्चात्य संस्कृती अशा 10 तोंडांचा रावण नवदुर्गांच्या हातून दहन करण्यात आला.
सियावर रामचंद्र की हरे हरे
जय. महादेव.
भारत माता की जय. श्रीराम.
दुर्गा माता की, गो माता की, वेद माता की, गीता माता की, तुलसी माता की, अपने अपने माता की. बोलो बोलो भारत माता की जय. श्रीराम. हर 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 हर. श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, बोल भारत माता की.
आपण जर इतिहासाला विसरलो तर इतिहास पुन्हा आपल्यासमोर उभा राहतो. महिला कधीच अबला नव्हत्या. त्यांनी न्यूनगंड काढून टाकून नव्या युगातील आव्हानांना तोंड देण्यासाठी सज्ज झाले पाहिजे. योग्य वैचारिक बैठक ठेवून राष्ट्र उभारणीच्या कामात अग्रेसर व्हायला हवं, असं वर्षाताईंनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर या देशासमोरील समस्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्व उपस्थित नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांनी परिवर्तनाच्या पंचसूत्रीवर स्वदेशी, सामाजिक समरसता, पर्यावरण, कुटुंब प्रबोधन व सामाजिक शिष्टाचार यावर कार्यरत राहण्यासाठी कटिबद्ध होण्याचा संकल्प केला.
जोशपूर्ण घोषणांनी अवघा आसमंत दुमदुमून गेला होता. भगवान बिरसा मुंडांच्या 150व्या जयंतीनिमित्त व जनजातीय गौरव वर्षानिमित्त शाळेमध्ये रांगोळी प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात शाळेतील विविध गटातील विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या संकल्पनांवरती अतिशय सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. याचं परीक्षण होऊन मान्यवरांच्या उपस्थितीत याचे नंबरही काढण्यात आले. यामध्ये इयत्ता दहावीतील गटाचा प्रथम क्रमांक आला. अतिशय सुबक आणि मनोहारी रांगोळ्या पाहून मान्यवरांनीही तोंड भरून कौतुक केले. या रांगोळी प्रदर्शनास सर्व नागरिकांनी व उपस्थित मान्यवरांनी भेटी दिल्या. हा दरवर्षीचा उपक्रम यावर्षी बिरसा मुंडाजींच्या जयंतीनिमित्त गेले वर्षभर वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये राबवले जात आहेत. त्यातीलच रावण दहन, नवरात्र उत्सव व हा रांगोळी प्रदर्शनाचा कार्यक्रम शाळेत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पंच परिवर्तनाच्या सूत्रीवर आधारलेला अतिशय कल्पक असा रावण यावर्षी आश्रमशाळेने बनवला होता. त्याचे दहन करताना उपस्थितांनी आपल्या देशासमोरील समस्यांचा निपटारा करण्यासाठी देशविघातक शक्तींना समूळ नष्ट करण्याचा संकल्प केला. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. भारत माता की जय.